महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हट्टा पोलिसांची अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई. पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय संदीपान शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक प्रसेनजित जाधव, पोलीस जमादार राजेश ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल शेख मदार, महेश गर्जे, किरण धोत्रे असे दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी पोस्ट हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढणेकामी रवाना झाले असता त्यांना सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास एक इसम मारुती बलेनो कारमध्ये महाराष्ट्र शासनाने निर्मिती, साठवण, वितरण, वाहतूक आणि विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा पान मसाला हिंगोलीकडून पूर्णाकडे नागेशवाडी मार्गे घेऊन जात असल्याबाबतची माहिती मिळाल्याने बलेनो कार क्रमांक एम एच सतरा बी व्ही त्रेचाळीस त्र्याहत्तर ला थांबवून पाहणी केली असता नमूद कारमध्ये मानवी सेवनास हानिकारक असलेला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला प्रीमियम राजनिवास सुगंधित मसाला आणि आणि प्रेमी एम झेड एल शून्य जाफरानी जर्दाचे पुढे वाहतूक मिळून आल्याने आनंदा उद्धवराव ढोणे, राहणे पागरा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी याच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता, अन्न सुरक्षा आणि मानके विविध कलमान्वये पोलीस स्टेशन हट्टा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि एक कार असा एकूण सहा लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.